मी सीमा वसंता कांडळकर, प्रभाग क्रमांक 9 मध्ये मी उमेदवारी दाखल केली होती, अर्ज दिला. त्यांनी मला उमेदवारी दिली नाही, त्याबद्दल मला काही नाराजगी नव्हती. मी BJPच्या रॅलीमध्ये आली होती आणि दिलीप सोनटक्के हे मला वारंवार फोन करत होते की तुम्ही या, तुम्हाला म्हणजे उमेदवारी देतो आणि तुम्ही एकही पैसा खर्च करू नका, मी पूर्ण पैसा लावायला तयार आहे. आणि इथं आल्यावर त्यांनी मला म्हणजे हे केलं की या भावानं तुम्ही माझे कागदपत्र घरीच होते, त्यांनी कागदपत्र आणले आणि माझे त्याच याच्यावर त्यांनी इथं अर्ज भरला.
बरं, ही जी उमेदवारी तुम्ही परत घेतलेली आहे, यासाठी काही तुमच्या कोणाला दबाव होता की काही बळजबरीने तुमच्या करण्यात आलेलं काही?
नाही नाही नाही, मला काही दबाव वगैरे कोणाचाच नव्हता आणि मी स्वतःच हे करत आहे.
गुलाब भाऊ, तुम्ही सुद्धा आज फॉर्म विड्रॉ केलेला आहे, याबद्दल काय म्हणजे काही कोणाचा दबाव होता की तुम्ही स्वइच्छेने?
काय मी स्वइच्छेने पक्षाचं काम करण्याकरता मागे घेतलेला आहे.
आज या ठिकाणी तुम्ही दोन अर्ज.
आज आमच्या माजी नगरसेविका सीमाताई कांडळकर मॅडम आणि आमचे कट्टर कार्यकर्ते श्री गुलाबजी आणि महामंत्री गुलाबजी नंदुरकर हे दोघंही, गुलाबजी यांनी अपक्ष फॉर्म भरलेला होता आणि सीमाताई कांडळकर यांनी काही शिवसेनेच्या नेत्यांच्या जोर जबरदस्तीमुळे शिवसेनेचा फॉर्म भरला होता. पण त्यांची प्रामाणिकता आणि निष्ठा ही भारतीय जनता पार्टीसोबत नेहमी राहिलेली आहे आणि आज थोडासा काही वेळ राग असेल त्यांचा, पण त्यांना ते लक्षात आला की आपण कुठेतरी चुकतोय आणि मुख्य प्रवाहातून बाहेर जाऊन आपण सेनेत वेनेत जाणार हा काही पर्याय नाही, म्हणून त्यांनी आज निर्णय घेतलेला आहे की त्यांनी जी उमेदवारी दाखल केलेली होती ते वापस घेत आहेत आणि पुन्हा मुख्य प्रवाहात येऊन पूर्ण ताकदीनं, पूर्ण जोमाने ते आता भारतीय जनता पार्टीचं काम करणार आहे. धन्यवाद.